उदय सामंत आगे बढ़ो. त्यानंतर राजेश सामंत साहेबांनी.
संख्या तरुणांची, तरुण तरुणींची म्हणजे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त आपल्या देशात तरुण असल्याने जगाच्या पाठीवर भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातोय. तरुणांचा मग ज्या देशामध्ये चाळीस टक्के युवा आहे त्या देशात प्रगतीची क्रांती व्हायलाच पाहिजे आणि ती करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत, प्रयत्नशील. परवा कोल्हापूरला त्यांचं भाषण झालं. त्या कोल्हापूरच्या भाषणामध्ये त्यांनी भारत कोणत्या विषयाने विकसित होतो आहे, प्रगतशील होतो आहे, आत्मनिर्भर बनतो आहे याचं स्पष्टीकरण त्यांनी केलं. मोदी साहेबांनी अनेक घोषणा दिल्या आणि त्याबरोबर गॅरंटी पण दिली, विकासाची गॅरंटी दिली. भारत देश हा काही वर्षानंतर विकसित देश होईल. पंतप्रधान दोन हजार चौदाला पहिल्यांदा पंतप्रधान झाले, त्यावेळेला भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये अकरा नंबरवर होती, अकरा नंबर. आज दहावं वर्ष मोदी साहेबांचं चालू आहे. भारताची जगाच्या लोकवस्तीमध्ये, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज पाचव्या क्रमांकावर आहे. अकरा क्रमांकावर चौदाला होता तो आता कितवा आलाय? पाचव्या क्रमांकावर. दोन हजार तीस साली तो तिसऱ्या क्रमांकावर येईल. अमेरिका, चायना आणि भारत येईल. ही प्रगती माननीय मोदी साहेबांनी केली, मोदी साहेबांनी केलेली. बांधवांनो, भारत तरुणांचा देश, मग तरुणांसाठी बरंच काय करणं आवश्यक आहे आणि मोदी साहेबांनी त्यासाठी विविध योजना सुरू केल्या, विविध योजना सुरू केल्या, उद्योगधंद्यामध्ये केलेले आहेत. वेगवेगळे उद्योग स्टार्टअपमध्ये काय करावं, किती त्यांना लोन द्यावं, कोणती टेक्नॉलॉजी वापरावी, जीडीपी वाढवण्यासाठी, एक्सपोर्ट वाढवण्यासाठी तरुणांनी कसे प्रयत्न करावे त्याचं मार्गदर्शन, मार्केटिंग आणि एक्सपोर्टची पण मार्गदर्शन केंद्र सरकार करते. बांधव, सिंधुदुर्ग असो, रत्नागिरी असो, इथले तरुण मी पाहतोय शिक्षण झालं तर मुंबईकडे धाव घेतात, पुण्याकडे धाव घेतात, नाही तर परदेशात धाव घेतात नोकरीसाठी. नोकरीसाठी मिळेल त्या पगारात. बांधवांनो, महाराष्ट्रात आमच्या उदय सामंतच्या अगोदर मी चार वर्ष उद्योगमंत्री होतो. चार वर्ष या रिलायन्समध्ये एम बी ए झालेल्या विद्यार्थ्यांना किंवा तरुणांना काय पगार आहे? वीस हजार. एम बी ए झालेला इंजिनियरला पंधरा हजार पगार मिळतो. हे का सांगतोय की मोठा वर्ग आज रत्नागिरी सिंधुदुर्गात शिक्षणानंतर आज मुंबईकडे पाहतो. मला त्यांना सांगावं असं, मोदींना गर्व आहे की माझा देश तरुणांचा आहे, तरुण देशाची क्रांती करू शकतात. ही क्रांती उद्योगधंद्यामध्ये करावी तरच भारत देश महासत्ता बनू शकतो. हे स्वप्न माननीय मोदी साहेबांचं, महासत्ता बनू शकतो. आणि म्हणून तरुणांनी उद्योगात यावं यासाठी वेगवेगळ्या योजना त्यांनी आज सुरू केल्या. पी एम ई जी पी बघा, किती योजना आहेत, किती स्टार्टअप आहेत, किती कर्ज मिळतं वेगवेगळ्या व्यवसायासाठी. पण तरुणांनी त्यात यायला पाहिजे. ज्या प्रकारचं शिक्षण, इथली साधन सामुग्री अभ्यास करून तसा व्यवसाय करणं आवश्यक. त्यासाठी लाग मी एम एस एम ई मंत्री आहे. माझ्या अंडर आज आठ कोटी उद्योग आहेत, अठरा कोटी त्यात कामगार. उद्योजक ज्याला व्हायचं असेल रत्नागिरीमध्ये एक सेंटर मी सुरू केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ऑफिस सुरू असून एक ट्रेनिंग सेंटरसाठी बांधकाम सुरू आहे. इंजिनिअरिंग अँड फूड प्रोसेसिंगचं मार्गदर्शन करणार असेल. हे का करतोय मी की इथे तरुणांनी तरुणी उद्योजक व्हावं, उद्योजक व्हावं. माझ्या विभागात मी सांगितलं आठ कोटी उद्योजक आहेत, त्यात एकोणचाळीस टक्के महिला उद्योजक आहेत. एकोणचाळीस टक्के. कोणाचं पाचशे कोटीची उलाढाल आहे, आठशे आहे, सातशे आहे, हजार, पंधरा.